नमस्कार, तर आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये सुक्या कालवांचं सार बघणार आहोत. तर गरमागरम भात आणि गरम गरम सार खूप छान लागतं. ज्यावर भाजी नसली तरी चालते, खूप छान लागतं. बाहेर पाऊस पडतोय, तर आज आपण गरमागरम वाफाळतं सार बघणार आहोत. तर चला साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर सार बनवण्यासाठी बघा आपण इथे पाणी उकळायला ठेवलं होतं. पाणी उकळलं होतं, मी गॅस बारीक केला होता. तर त्याच्यामध्ये आपण आता ही जशी गावची पद्धत आहे, गावाला जसं सार बनवतात तसं मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर पाणी उकळायला, पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता कोकम घालणार आहोत. 7 ते 8 कोकमाची सोलं घेतली आहे, ती मी याच्यामध्ये घालणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये हळद घालणार आहोत, एक चमचा थोडा मी हळद घातली आहे. हे छान आपल्याला पाणी उकळवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्येच आता आपल्याला ही मी कालवं ठेवली होती सुकी भिजायला 2-3 तास आधी, ती भिजली आहे छान अशी, ती सुद्धा याच्यात घालून घ्यायची आहे. आणि हे छान आपल्याला अगदी 5 ते 6 मिनटं छान उकळू द्यायचं आहे. उकळलं की तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, खूप छान लागते, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. तर हे उकळलं की छान अशी एक चव उतरते त्या पाण्यामध्ये. तर आधी आपण हे उकळते तोपर्यंत वाटण करून घेऊया. तर वाटणासाठी बघा इथे मी एक वाटी नारळाचं ओलं नारळ ओलं खोबरं घेतलं आहे, एक वाटी, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि 2 चमचे धने घेतले आहेत, अख्खे धने बघू शकता तुम्ही. तर हे सगळं आधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर खोबरं जास्त वापरायचं नसेल तर तुम्ही तांदूळ भिजत टाकून ते सुद्धा 2 तास आधी करू शकता. 2 तास आधी भिजत टाकायचे आणि ह्याच खोबऱ्यामध्ये त्याला एकत्र वाटून घ्यायचं. आणि इथे मी लाल सुक्या मिरच्या मीडियम तिखटच्या आहेत, त्या मी 8 ते 10 मिरच्या पाण्यात भिजत ठेवल्या होत्या 2 तास आधी, त्यासुद्धा मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण हळद ह्याच्यामध्ये सुद्धा वापरलेली आहे, त्यामुळे हळदीचं प्रमाण जपून घाला, नाहीतर मग कडू लागते. अर्धा टीस्पून आपण अर्धा चमचा मसाल्यातला आपण हळद वापरली आहे. आणि लाल तिखट थोडंसं, म्हणजे मिरच्याचं लाल आहेतच, पण मी अर्धा चमचा हळद लाल तिखट घालणार आहे.
आणि हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. जर पाणी लागलं तर आपण ज्या मिरच्या भिजत घातल्या होत्या तेच पाणी मी ह्याच्यामध्ये थोडं वापरणार आहे. तर हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. इकडे कालवंसुद्धा उकळत आहे, तोपर्यंत आपण बारीक करून घेऊया आणि मग पुढील कृती बघूया. तर बघा, 4 ते 5 मिनिटानंतर छान अशी आपली कालवं शिजली आहे. खूप छान सुगंध सुटला आहे. हळद आणि कोकम आणि कालवाचा अर्क बघा. आणि हे सगळं आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. पहिली लोकं काय करायची, ह्याच्यामध्येच वाटण घालून उकळी काढायची. तर हल्ली मी थोडी त्याच्यामध्ये लसूण, कढीपत्ता आणि राईची फोडणी घालणार आहे. तर आपण आता परत एकदा पातेलं गरम करायला ठेवलं आहे. पातेलं गरम होतंयच तोपर्यंत आपण केलेलं वाटण बघा, एकदम पातळ असं करायचं आहे आपल्याला वाटण, म्हणजे खोबऱ्याचे तुकडे राहता कामा नयेत, तरच जे आपण सार बनवलं त्याला खूप छान चव येते. तर आपण हे पातळ असं वाटण वाटून घेतलं आहे, ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. ह्या पाण्यामध्ये छान असं मिक्स करून घेते मी. तर पातेलं छान गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊयात थोडंसं. तर मी थोडंसं तेल घातलं आहे त्याच्यामध्ये. तेलसुद्धा आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत राई. राई चटकू लागली आहे छान अशी. थोडी तडतडू लागल्यानंतर त्याच्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या. सालं नाही काढायची आपल्याला, जशा तसं सालासकट त्याला ठेचायचं आहे. छान फ्लेवर येतो याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता सुद्धा चांगला तेलावर 2 मिनिटं फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये एकदम थोडंसं लाल तिखट, म्हणजे आपण कढी केल्यानंतर वरती त्याची करा खूप छान येते. हे मिक्स केल्यानंतर आपण जे वाटण केलं होतं मिश्रण सगळं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. बघा किती छान दिसते. आणि ज्या भांड्यामध्ये आपण वाटण वाटून घेतलं होतं त्याच्यामध्ये थोडासा मसाला राहिला होता, छान मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि हे पाणी ह्याच्यामध्ये ओतायचं. तुम्हाला जेवढं पातळ घट्ट, आणि शक्यतो हे सार हे पातळच करायचं, घट्ट केलं तर त्याला एवढी चव नाही छान लागत. आणि जे आपण त्रिफळ असतं मसाल्यामध्ये ते टाकलं तर बोलतात सोन्याहून पिवळं, खूप छान टेस्ट येते त्याला. तर आता माझ्याकडे नव्हतं अवेलेबल म्हणून मी नाही टाकलं आहे. फक्त धने घालायची, खूप छान चव येते. हे सगळं मिक्स केलं आहे. आता एक उकळी काढल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. तर आपण ह्याला आधी एक छान उकळी काढून घेऊया. तर बघा साराला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान. आणि ह्याला ओतू जाऊ द्यायचं नाही, नाहीतर मग पूर्ण त्याची टेस्ट निघून जाते. तर आपल्याला हे छान अजून 2 ते 3 मिनटं सार उकळून घ्यायचं आहे. तर आपण ह्याला मीडियम गॅसवरती उकळायला ठेवणार आहोत छान असं, आणि मग आपण हे सर्व करून घेऊया. तर बघा इथं आपण 3 ते 4 मिनटं छान असं सार उकळून घेतलंय. एकदम पातळसुद्धा नाही आणि एकदम घट्टसुद्धा नाही. तर तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही बनवा. तर आता इथं मी गॅस बंद करते आणि आपण ताट वाढून घेऊया. तर बघा गरमागरम भात आणि गरमागरम सार, भाजी नसली तरी खूप छान लागतं. मग तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर तुम्हाला आजचा आपला साराचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही सुद्धा जेवायला या. Thank you.